श्री स्वामी समर्थ. आज श्रावण दुर्गाष्टमी, तर आज आपल्याला आपल्या कुलदेवीची खूप महत्त्वाची आणि अगदी प्रिय असलेली सेवा करायची आहे आणि आपल्याला आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा मिळवायचा आहे. तर आता ती सेवा कोणती? तर आपल्याला कुंकुमार्चनाची सेवा करायची आहे. आपल्या घरात जर कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर आपल्याला त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. आणि हे जरी काही नसेल, श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर आपल्याला आवर्जून कुंकुमार्चन करायचं आहे. हे काहीही नसेल तर कुलदेवी स्वरूप मानून आपल्याला सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीवर आपल्याला कुंकुमार्चन हे करायचं आहे. आणि आता श्रावण महिना आहे तर श्रावण महिन्यामध्ये दररोज आपण कुंकुमार्चन हे करायला हवं आहे. तर आता कुंकुमार्चन म्हणजे काय, ते का करावं, कधी करावं आणि ते करण्याची योग्य पद्धत कोणती, नंतर त्या कुंकवाचं काय करावं, तर अशा सगळ्या प्रश्नांचे उत्तरं सगळ्या प्रश्नांचे उत्तरं मिळवण्यासाठी खालील दिलेली जी लिंक आहे त्याच्यावर क्लिक करा, तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ.